नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी काही अतिसंभाव्य प्रश्न आपण घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनामधून खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर सर्व PDF पाठवले जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, महाराष्ट्र राज्याचे राज्य फुलपाखरू खालीलपैकी कोणतं आहे? बघा महाराष्ट्र राज्याचं राज्य फुलपाखरू पुढीलपैकी कोणतं आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, ब्लू मॉर्गॉन हे महाराष्ट्र राज्याचं राज्य फुलपाखरू आहे. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, कायमधारा ही पद्धत खालीलपैकी कोणी सुरू केलेली पद्धत आहे? बघा कायमधारा ही पद्धत खालीलपैकी कोणी सुरू केलेली पद्धत आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक 4 राहील, लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी कायमधारा ही पद्धत सुरू केलेली पद्धत आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, पांढरी लुचाई ही पुढीलपैकी कोणत्या पिकाची प्रसिद्ध जात आहे? बघा पांढरी लुचाई खालीलपैकी कोणत्या एका पिकाची प्रसिद्ध जात आहे? बघा विद्यार्थी, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न, पांढरी लुचाई कोणत्या पिकाची प्रसिद्ध जात आहे? तर तांदूळ या पिकाची पांढरी लुचाई ही प्रसिद्ध जात आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, भारतामध्ये सर्वात जास्त रबराचं उत्पादन कोणत्या राज्यामध्ये होते? भारतामध्ये सर्वात जास्त रबराचं उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये होते? बघा रबराचं सर्वात जास्त हे उत्पादन केरळ या राज्यामध्ये होत असते. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, श्रीनगर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा श्रीनगर हे शहर खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा विद्यार्थी, मग प्रश्न परीक्षेमध्ये असतो, श्रीनगर हे शहर झेलम या नदीच्या काठावर आहे. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सहावा बघा, महाराष्ट्र धर्म या नावाचं मुखपत्र खालीलपैकी कोणी सुरू केले? बघा महाराष्ट्र धर्म या नावाचं मुखपत्र पुढीलपैकी कोणी सुरू केले होते? बघा विद्यार्थी, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, महाराष्ट्र धर्म या नावाचं मुखपत्र हे आचार्य विनोबा भावे यांनी ते सुरू केलेलं मुखपत्र आहे. बघा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपलं योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 7 बघा, शक्तीचं एकक खालीलपैकी कोणतं आहे? बघा शक्तीचं एकक खालीलपैकी कोणतं आहे? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. शक्तीचं एकक या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, वॅट हे शक्तीचं एकक आहे. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 8 बघा, महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी कोणतं? महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव पुढीलपैकी कोणतं आहे? तर राजघाट हे महात्मा गांधी यांच्या समाधीस्थळाचं नाव आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, डेव्हिस कप खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बघा डेव्हिस कप हा खेळ बघा डेव्हिस कप खालीलपैकी कोणत्या एका खेळाशी तो संबंधित आहे? बघा विद्या प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. परीक्षेमध्ये प्रश्न विचारला होता डेव्हिस कप कोणत्या खेळाशी तो संबंधित आहे? तर लॉन टेनिस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 10 बघा, पेंच हे राष्ट्रीय उद्यान पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? बघा पेंच हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, पेंच हे राष्ट्रीय उद्यान नागपूर या जिल्ह्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 11 बघा, केसरी आणि मराठा ही वर्तमानपत्रे पुढीलपैकी कोणी सुरू केली? बघा केसरी आणि मराठा ही वर्तमानपत्रे पुढीलपैकी कोणी सुरू केलेली वर्तमानपत्रे आहेत? लोकमान्य टिळकांनी केसरी आणि मराठा ही वर्तमानपत्रे सुरू केली होती. प्रश्न क्रमांक 12 बघा, गोदावरी आणि प्राणहिता या दोन नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा गोदावरी आणि प्राणहिता या नद्यांचा संगम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होतो? बघा विद्यार्थी प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेमध्ये असतो. गोदावरी आणि प्राणहिता या नद्यांचा संगम हा सिरोंचा या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 13 बघा, खालीलपैकी कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने हिरवे दिसतात? खालीलपैकी कोणत्या द्रव्यामुळे झाडाची पाने ही हिरवे दिसतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, क्लोरोफिल यांच्यामुळे झाडाची पाने ही हिरवी दिसतात. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्वामी विवेकानंदांचे गुरु खालीलपैकी कोण होते? स्वामी विवेकानंदांचे गुरु खालीलपैकी कोण होते? बघा विद्या प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. स्वामी विवेकानंदांचे गुरु तर रामकृष्ण परमहंस हे स्वामी विवेकानंदांचे गुरु होते. बघा ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 15 बघा, लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगामध्ये असताना पुढीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला? बघा लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगामध्ये असताना पुढीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला होता? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, लोकमान्य टिळकांनी मंडालेच्या तुरुंगामध्ये असताना गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला होता. बघा पुढचा प्रश्न बघा, महात्मा गांधी यांचे आत्मचरित्र पुढीलपैकी कोणते? महात्मा गांधी यांचं आत्मचरित्र पुढीलपैकी कोणतं आहे?
बघा, महात्मा गांधी यांचं आत्मचरित्र या ठिकाणी माझे सत्याचे प्रयोग, माय एक्सपेरिमेंट्स विथ ट्रूथ म्हणजेच माझे सत्याचे प्रयोग हे महात्मा गांधी यांचं ते आत्मचरित्र होते. बघा, प्रश्न क्रमांक पुढचा बघा, टिहरी हे धरण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? बघा, टिहरी हे एक महत्त्वपूर्ण धरण आहे, पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. टिहरी हे धरण उत्तराखंड या राज्यामध्ये आहे आणि ते भगीरथी या नदीवरचं ते एक महत्त्वपूर्ण धरण असून ते उत्तराखंड या राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 2 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 18 बघा, नटसम्राट हे नाटक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं नाटक आहे? नटसम्राट हे नाटक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं नाटक आहे? तर विष्णू वामन शिरवाडकर यांनी नटसम्राट हे नाटक लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, हसवणारा वायू. बघा, हसवणारा वायू असे पुढीलपैकी कोणत्या वायूला म्हणतात? बघा, हसवणारा वायू असे पुढीलपैकी कोणत्या वायूला म्हणतात? बघा विद्यार्थी मित्रांनो, हसवणारा वायू असे नायट्रस ऑक्साईड या वायूला हसवणारा वायू असे N2O. बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, नायट्रस ऑक्साईड या वायूला हसवणारा वायू असे म्हणतात. पुढचा प्रश्न बघा, माउंट अबू हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या राज्यामध्ये? बघा, माउंट अबू हे थंड हवेचं ठिकाण पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, माउंट अबू हे थंड हवेचं ठिकाण राजस्थान या राज्यामध्ये. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 21 बघा, भारताचा पहिला अंतराळवीर खालीलपैकी कोण होता? भारताचा पहिला अंतराळवीर खालीलपैकी कोण आहे? तर राकेश शर्मा हे भारताचे पहिले अंतराळवीर आहेत. प्रश्न क्रमांक 22 बघा, कळसुबाई हे सर्वोच्च शिखर पुढीलपैकी कोणत्या महाराष्ट्र राज्यामधलं कळसुबाई हे सर्वोच्च शिखर पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कळसुबाई हे सर्वोच्च शिखर हे अहमदनगर या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक पश्चिम बंगाल या राज्यामध्ये दार्जिलिंग हे थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक 24 बघा, कर्नाटक राज्यामधला प्रसिद्ध नृत्य प्रकार पुढीलपैकी कोणता? कर्नाटक या राज्यामधला प्रसिद्ध नृत्य प्रकार पुढीलपैकी कोणता आहे? बघा विद्यार्थी, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, यक्षगान हे कर्नाटक राज्यामधला प्रसिद्ध नृत्य प्रकार आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, कोल्लेरू आणि पुलिकत ही सरोवरे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? कोल्लेरू आणि पुलिकत ही सरोवरे पुढीलपैकी कोणत्या राज्यामधली सरोवरे आहेत? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. कोल्लेरू आणि पुलिकत ही सरोवरे आंध्र प्रदेश या राज्यामधली ती सरोवरे आहेत. बघा, पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचा समुद्र किनारा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा? बघा, महाराष्ट्राचा समुद्र किनारा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा समुद्र किनारा आहे? तर महाराष्ट्राचा समुद्र किनारा हा रिया या प्रकारचा तो समुद्र किनारा आहे.
पुढचा प्रश्न बघा, टिपू सुलतानचा मृत्यू पुढीलपैकी कोणत्या युद्धामध्ये झाला होता? बघा, टिपू सुलतानचा मृत्यू पुढीलपैकी कोणत्या युद्धामध्ये झाला होता? बघा विद्यार्थी, प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, टिपू सुलतानचा मृत्यू हा श्रीरंगपट्टणमच्या युद्धामध्ये तो झाला होता. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा पुढचा प्रश्न बघा, उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा, उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवरचं धरण आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, उजनी हे धरण भीमा या नदीवरचं ते धरण आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, हडप्पा संस्कृती पुढीलपैकी कोणत्या प्रकारची संस्कृती होती? बघा, हडप्पा संस्कृती पुढीलपैकी कोणत्या प्रकारची ही संस्कृती होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, हडप्पा संस्कृती ही नागरी या प्रकारची ती संस्कृती होती. प्रश्न क्रमांक 30 बघा, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? बघा, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? बघा, कोटा औष्णिक ऊर्जा केंद्र हे राजस्थान या राज्यामध्ये ते स्थित आहे. पुढचा प्रश्न बघा, तुर्की या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा, तुर्की या देशाची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तुर्की या देशाची राजधानी आपल्याला विचारलेली आहे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 अंकारा तुर्की या देशाची ती राजधानी आहे. पुढचा प्रश्न बघा, दिग्दर्शन हे मराठी मासिक पुढीलपैकी कोणी सुरू केले? बघा, दिग्दर्शन हे मराठी मासिक पुढीलपैकी कोणी सुरू केलेलं मासिक आहे? त्या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, बाळशास्त्री जांभेकरांनी मराठीमधलं पहिलं मासिक दिग्दर्शन हे त्यांनी ते सुरू केले होते. बघा पुढचा प्रश्न बघा, धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, धर्मविवेचन हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी धर्मविवेचन हा ग्रंथ लिहिलेला आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक पुढीलपैकी कोण आहेत? बघा, थॉमस पेन यांच्या लेखनाने प्रभावित झालेले समाजसुधारक पुढीलपैकी कोण आहेत? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 राहील, महात्मा ज्योतिबा फुले या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक 35 बघा, विधवा विवाह हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा, विधवा विवाह या नावाचं पुस्तक पुढीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये बऱ्याचदा विचारलेला प्रश्न आहे. बघा, विधवा विवाह हे पुस्तक कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 1 राहील, ईश्वरचंद विद्यासागर यांनी ते लिहिलेलं पुस्तक आहे. पुढचा प्रश्न बघा, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम खालीलपैकी कोणाचे आहे? बघा, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम पुढीलपैकी कोणाचं काम आहे? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, जिल्ह्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम हे जिल्हाधिकारी यांचं ते काम असते.
पुढचा प्रश्न बघा, प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे पुढीलपैकी कशापासून बघा प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे पुढीलपैकी कशापासून बघा मिळवतात? प्लॅस्टर ऑफ पॅरिस तर जिप्समपासून प्लॅस्टर ऑफ पॅरिस हे प्रामुख्याने मिळवले जाते. पुढचा प्रश्न बघा, कांद्यामध्ये अन्न पुढीलपैकी कोणत्या स्वरूपामध्ये साठवले? बघा कांद्यामध्ये अन्न हे पुढीलपैकी कोणत्या स्वरूपामध्ये साठवले जाते? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. कांद्यामध्ये अन्न हे कर्बोदके या स्वरूपामध्ये ते साठवले जाते. बघा पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणता धातू मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळतो? बघा पुढीलपैकी कोणता धातू हा मानवी शरीरामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये आढळतो? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 राहील, कॅल्शियम हा धातू मानवी शरीरामध्ये सर्वाधिक आढळणारा तो धातू आहे. पुढचा आपला सर्वात कठीण वस्तू पुढीलपैकी कोणती? बघा सर्वात कठीण वस्तू पुढीलपैकी कोणती वस्तू आहे? तर हिरा ही सर्वात कठीण वस्तू आहे. पुढचा प्रश्न बघा, इन्सॅट उपग्रहाची मुख्य नियंत्रण सुविधा पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? इन्सॅट उपग्रह यांचं मुख्य नियंत्रण सुविधा पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? प्रश्न महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारला होता. इन्सॅट उपग्रहाचं मुख्य नियंत्रण सुविधा कोणत्या ठिकाणी? तर ऑप्शन क्रमांक 4 बघा, हासन कर्नाटक राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अरुंधती रॉय यांना पुढीलपैकी कोणत्या कादंबरीसाठी त्यांना बघा अरुंधती रॉय यांना पुढीलपैकी कोणत्या कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक प्राप्त झाले? बघा अरुंधती रॉय यांना कोणत्या कादंबरीसाठी त्यांना बुकर पारितोषिक हे प्राप्त झाले होते? तर त्यांची बघा कादंबरी कोणती होती? तर The God of Small Things ही त्यांची कादंबरी. बघा ऑप्शन क्रमांक 2 आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढे, खासी ही आदिवासी जमात कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा खासी ही आदिवासी जमात कोणत्या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. आसाम आणि मेघालय या राज्यामध्ये खासी ही आदिवासी प्रजाती प्रामुख्याने आढळते. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता एक देश आहे जो सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? बघा खालीलपैकी कोणता एक देश आहे सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही? तर इंडोनेशिया हा देश सार्क या संघटनेचा सदस्य देश नाही. पुढचा सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला? बघा सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? हा प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा सत्यार्थ प्रकाश तर स्वामी दयानंद सरस्वती यांनी सत्यार्थ प्रकाश हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, खाली हुंडा प्रतिबंधक कायदा पुढीलपैकी कोणत्या वर्षी संमत झालेला तो कायदा आहे? बघा हुंडा प्रतिबंधक कायदा कोणत्या वर्षी संमत झालेला तो कायदा आहे? हा पण प्रश्न बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. बघा सन 1961 या वर्षी हुंडा प्रतिबंधक कायदा संमत करण्यात आलेला तो कायदा आहे. पुढचा प्रश्न बघा, सुबोध रत्नाकर हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ? सुबोध रत्नाकर हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ आहे?
बघा, सावित्रीबाई फुले यांनी सुबोध रत्नाकर हा ग्रंथ लिहिलेला आहे. पुढचा प्रश्न बघा, पश्चिम घाटाच्या पश्चिमेला कोणत्या प्रकारचा पाऊस, पश्चिम घाटाच्या पश्चिमेला कोणत्या प्रकारचा पाऊस हा पडत असतो? बघा, प्रश्न महत्त्वपूर्ण आहे. पश्चिम घाटाच्या पश्चिमेला प्रतिरोध या प्रकारचा पाऊस हा पडत असतो. प्रश्न क्रमांक 49 बघा, पुढीलपैकी कोणते शहर हे भारताचे मँचेस्टर शहर होय? बघा, पुढीलपैकी कोणते शहर हे भारताचे मँचेस्टर शहर होय? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 राहील, अहमदाबाद हे शहर भारताचे मँचेस्टर शहर होय. बघा, ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक 50 बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये समान नागरिक कायदा यांची तरतूद करण्यात आलेली आहे? बघा, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमाच्या अंतर्गत समान नागरिक कायदा यांची तरतूद करण्यात आलेली आहे? तर कलम 44 मध्ये समान नागरिक कायदा यांची तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक 51 बघा, महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा जलविद्युत निर्मिती प्रकल्प पुढीलपैकी कोणता आहे? बघा, महाराष्ट्र राज्यामधला सर्वात मोठा जलविद्युत निर्मिती प्रकल्प पुढीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे, कारण तुमचं एक लाईक म्हणजे आम्हाला खूप जास्त मोटिवेशन देतं. सर्वांनी लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे महत्त्वपूर्ण 15,000 प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं PDF, सोबत सराव पेपर आणि नोट्स तुम्हाला सर्व काही मिळेल फक्त आणि फक्त 99 रुपयामध्ये. 9922648129 या मोबाईल क्रमांकावर फक्त 99 रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही हे सर्व PDF घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर सर्व PDF दिल्या जातील. त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. सन 2023 मध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिका त्यासोबत तुम्हाला मिळून जातील आणि सन 2011 पासून ते आतापर्यंत पोलीस भरतीला विचारलेले सर्व प्रश्न आपण त्या PDF मध्ये टाकलेले आहेत.